तर मुख्यमंत्री शिंदेंनी आता उद्धव ठाकरेंना जाहीर सुनावल्याचं सध्या समोर येत आहे. शेतकऱ्यांनी काय हेलिकॉप्टर फिरू नये का असा प्रश्न त्यांनी त्यांना उपस्थित केलेला आहे आणि मी वेळ वाचवण्यासाठी गावाला हेलिकॉप्टरनं येतो असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. आणि हेलिकॉप्टरनं फिरून फोटो काढण्यापेक्षा शेतीसाठी येणं चांगलं आणि घरी बसून फेसबुक लाईव्ह करत कारभार करत नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आणि सोबतच मुख्यमंत्री शिंदेंनी शेतकऱ्यांनाही सल्ला दिल्याचं दिसतंय. शेतकऱ्यांनीही हेलिकॉप्टरनं बिनधास्त फिरावं आणि शेतकऱ्यांनी हेलिकॉप्टरनं फिरण्यावर बंदी आहे का असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केला आहे.
त्याबद्दल असं म्हटलं जातं की तुम्ही हेलिकॉप्टर घेऊन शेती करायला शेतामध्ये जाता, तर हा जो तुमच्यावरचा आरोप म्हणा किंवा टीका म्हणा जेव्हा केली जाते त्यावेळेला नेमकी तुमची भावना काय असते?
तुम्ही स्ट्रॉबेरी विथ CMसाठी मला बोलवलं आहे ना,
हो बरोबर आहे, तिथे तुम्ही शेतात स्ट्रॉबेरी पिकवता.
आणि स्ट्रॉबेरी मी गावात पिकवतो, त्यामुळे मी जेव्हा हेलिकॉप्टरने म्हणजे काय आता मी चालत जाऊ का गाडीने?
हां.
आता गाडीने जायला पण 6 तास लागतील, त्या 6 तास 1 तासात जातो, 5 तास माझे वाचतात आणि त्यामुळे तेवढ्या कामामध्ये तेवढ्या वेळेत मी शेतकऱ्यांना भेटतो, गावकऱ्यांना भेटतो, तिथली शिष्टमंडळी येतात, त्यांचे प्रॉब्लेम सोडवतो, तिथे कलेक्टर, SP, CO सगळ्यांना बोलवलेलं असतं, अधिकारी असतात, फटाफट फटाफट प्रश्न जागेवर मार्गी लागतात. आणि तिथे गेल्यानंतर मग का हेलिकॉप्टरने शेतकऱ्यांनी फिरू नये असा काही कायदा आहे का? मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आमच्या भिवंडीमध्ये एक दुधाचा शेतकरी आहे, दूधवाला, आणि ते शेती आहे, त्यांनी हेलिकॉप्टर घेतले. मी तर सरकारी हेलिकॉप्टरमध्ये फिरतो आणि आमच्या शेतकऱ्यांनी हेलिकॉप्टरमध्ये फिरू नये का? फिरावं बिंदास, आणि कोणाची काय बंदी आहे? आणि मग तिथे गेल्यावर वेळेची बचत करण्यासाठीच मी जातो. आता मुख्यमंत्री असल्यामुळे प्रत्येक क्षण मिनिट माझं महत्त्वाचं आहे आणि मी तिथं गेल्यावर आपोआप मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे पाय माझे शेतीकडे वळतात.
तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी साई सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. तर साई, आता आपण नुकताच एक व्हिडिओ पाहिला ज्यामध्ये आपल्याला दिसतंय की मुख्यमंत्री शिंदेंनी आता उद्धव ठाकरेंना जाहीर सुनावल्याचं समजतंय. शेतकऱ्यांनी काय हेलिकॉप्टर फिरू नये का असा प्रश्न त्यांनी सध्या उपस्थित केलाय.
नक्कीच गौरी, काल पाचगणी येथील एका कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. त्यामध्ये त्यांनी उद्धव ठाकरे यांना एक टोला लगावलेला आहे.
हो.
शेतकऱ्याच्या मुलाने हेलिकॉप्टरमधनं फिरू नये काय, असा काय कायदा आहे का? मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, वेळेची बचत व्हावी म्हणून मी सरकारी हेलिकॉप्टरने शेतात जातो.
हम्म. हम्म.
हेलिकॉप्टरमधून फोटोग्राफी करत नाही तर शेती करतोय, असा देखील टोला आता उद्धव ठाकरे यांना eknath shinde यांनी लगावलेला आहे. सर्वसामान्यांची दुःख अडचणी, मी मुख्यमंत्री असलो तरी माझ्या डोक्यात कसली हवा नाही, असा देखील त्यांनी खोचक टोला उद्धव ठाकरे यांना दिलेला आहे.
हम्म. नक्कीच साई, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.
तर या संदर्भात बोलण्यासाठी शेतकरी नेते ravikant tupkar आपल्यासोबत सध्या आहेत. रविकांतजी, तुमचं पुढारी न्यूजमध्ये स्वागत. आपण सध्या आता एक व्हिडिओ पाहिला ज्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री शिंदेंनी आता उद्धव ठाकरे यांना जाहीर सुनावल्याचं सध्या समोर येत आहे. शेतकऱ्यांनी काय हेलिकॉप्टरमधून फिरू नये का असा प्रश्न त्यांनी सध्या उपस्थित केलाय. तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, आम्हा सगळ्या शेतकऱ्यांना हेलिकॉप्टर फिरायची इच्छा आहे. आम्हाला वाटलं की आम्ही हेलिकॉप्टरमधनं फिरावं, विमानानं फिरावं, पण हेलिकॉप्टर घेण्यासाठी पैसा लागेल आमच्याकडे. आता माननीय मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना ते हेलिकॉप्टर शकतात. आता शेतकऱ्यांनी हेलिकॉप्टरमधून फिरावं असं त्यांना जर वाटत असेल तर सोयाबीनला चांगला भाव दिला पाहिजे, कापसाला चांगला भाव, उत्पादन खर्चाच्या 50% नफा या सूत्रानुसार भाव दिला पाहिजे, दुष्काळाच्या काळात आम्हाला मदत दिली पाहिजे, आमची संपूर्ण कर्जमुक्ती केली पाहिजे आणि झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई दिली पाहिजे, पीक विमा दिला पाहिजे. आम्ही पण हेलिकॉप्टरनं फिरू ना. शेतकऱ्यांनी हेलिकॉप्टरनं फिरण्याला म्हणजे आम्हालाही वाटतं बायकोला घेऊन महाबळेश्वरला जावं, आम्हालाही वाटतं बायकोला घेऊन जावं, आम्ही मानत, परंतु जो नियम लागू होतो तो नियम शेतकऱ्यांना लागू करायचा असेल तर शेतकऱ्यांच्या खिशामध्ये चार पैसे आले पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि सरकारने, केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती उंचावली पाहिजे या दृष्टीनं त्यांनी मदत केली पाहिजे. फक्त बोलण्यापुरता शेतकरी आपल्या भाषणात नसावा अशी आमची इच्छा आहे. ताबडतोब आता दुष्काळाची मदत टाका आणि सोयाबीन कापसाला भाव आपण देऊ शकलो नाही यावर्षी तर किमान प्रति क्विंटल सोयाबीनला आणि कापसाला 3000 रुपये बोनस द्या क्विंटल मागे, अशी आमची मागणी आहे.
नक्कीच रविकांतजी, असंच आपल्यासोबत जोडलेले राहा. तर आपल्याला शिंदेच्या शिवसेनेचे नेते अरुण सावंत सुद्धा आपल्यासोबत आहेत. अरुणजी, आता आपण पाहतोय की आपल्या मुख्यमंत्री शिंदेंनी आता शेतकऱ्यांना सुद्धा सल्ला दिलाय की शेतकऱ्यांनी सुद्धा हेलिकॉप्टरना बिनधास्त फिरावं, मात्र शेतकऱ्यांकडे पैसे नसल्याचं सध्या समोर येत आहे आणि त्याच संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे?
नाही, आता जे कोणी सभ्य गृहस्थ सांगत होते त्यांचं बोलणं रास्त आहे आणि म्हणूनच केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक गोष्टी हाती घेतलेल्या आहेत. आणि ज्याप्रमाणे काल मुख्यमंत्री असं म्हणाले की मी शेतकरी आहे, मी जर हेलिकॉप्टरने फिरलो तर त्यात गैर काय. पहा, मुख्यमंत्री जेव्हा जेव्हा काही दौऱ्यांवर असतात तेव्हा त्यांना सरकारी हेलिकॉप्टर मिळत असते, सरकारी विमान मिळत असतं आणि ते त्याचा उपभोग घेत असताना ते स्वतःच्या शेतीमध्ये सुद्धा जाऊन शेतकरी या नात्याने आपली शेती करून एक आपला जे काही शेती आम्ही जे काही शेतकरी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करीत असतात आणि त्यात गैर असं काही नाही. आपण जर म्हणालात यांच्या आरोपांचं जर आता उत्तर द्यायचंच झालं तर या राज्य सरकारने गेल्या काही महिन्यांमध्ये अनेक अशा गोष्टी या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या केलेल्या आहेत, हाती घेतले. शेतकरी म्हणा, कामगार म्हणा, गरीब वर्ग म्हणा, प्रत्येकाच्या हिताच्या गोष्टी गेल्या 1.5 वर्षामध्ये झालेल्या आहेत आणि म्हणूनच जिथे जिथे मुख्यमंत्री जात असतात तिथे तिथे हा जो काही वर्ग आहे तो मुख्यमंत्र्यांच्या मागे गर्दी करून आशेने असतो. आपण पाहाल तर गेल्या कित्येक महिन्यांमध्ये शासन आपल्या दारीद्वारे शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक गोष्टी, अवजारं वगैरे, अन्न कडधान्य म्हणा, बियाणं म्हणा वाटली गेली, ज्याचा उपयोग शेतीसाठी त्यांना होणार आणि त्यांचं उत्पन्न वाढणार आहे. आणि त्या दृष्टीने मुख्यमंत्री नेहमी म्हणत असतात की शेतकऱ्यांनी सुद्धा आता विमानातून किंवा हेलिकॉप्टर घेऊन फिरलं पाहिजे. त्यांनी एका शेतकऱ्याचं उदाहरण सुद्धा दिलं भिवंडीमधलं, की जो शेतकरी शेतीद्वारे उत्पन्न कमवून स्वतःचा हेलिकॉप्टर घेऊन फिरत आहे, हे इतर शेतकऱ्यांना मोटिवेट करण्याकरता केलं गेलेलं विधान आहे.
हो. नक्कीच अरुणजी, असंच आपल्यासोबत जोडलेले राहा. तर सुषमा अंधारे शिवसेनेच्या नेत्या आपल्यासोबत सध्या आहेत. सुषमाजी, सध्या आपण पाहतोय जो उद्धव ठाकरेंनी आरोप केलेला होता त्यावर आता मुख्यमंत्री eknath shinde यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. शेतकऱ्यांनी काय हेलिकॉप्टरमधून फिरू नये का असा प्रश्न त्यांनी सध्या उपस्थित केलाय.
<laughs> शेतकऱ्यांनी हेलिकॉप्टरमधून नक्की फिरावं आणि तेवढे चांगले दिवस शेतकऱ्यांवर यावे. पण ज्या आमच्या गावखेड्यातल्या शेतकऱ्यांना मळणी यंत्रासाठी लवकर पेट्रोल उपलब्ध होत नाही, त्या शेतकऱ्यांना हेलिकॉप्टरची चेन कधी परवडेल बरं? ज्या भाजपच्या मांडीवर जाऊन शिंदे साहेब बसले आहेत त्या भाजपने 2012 साली दिंडी काढून सांगितले होते की आम्ही सत्तेत आल्यानंतर कापसाचा भाव 12,000 करू, सोयाबीनचा भाव 6,500 करू. तिथे अजूनही कापसाचा भाव 6,000 आहे आणि सोयाबीनचा भाव 3,800 ते 4,000 आहे. त्यांना ही चेन परवडणार आहे का? शासन आपल्या दारीच्या बाता मारणारी जी मंडळी आहेत, जी भाटगिरी करतायत मुख्यमंत्र्यांची, त्यांना याची कल्पना आहे का की 2014 साली DAP खताची बॅग 400 रुपयाची होती, ती 2014 साली सॉरी 2014ला 400 रुपयाची बॅग 2024 साली आता 1500 रुपयाची झाली. खतांचा भाव चौपटीने वाढला पण शेतमालाचा भाव वाढला नाही. त्यांना ही चेन परवडणारी आहे का? त्यामुळे हे मला वाटतं ते ब्रिटिश काळामध्ये जर तुम्हाला भाकरी मिळत नसेल तर केक खा असं म्हणण्यासारखी उद्दामता आहे. ठीक आहे, मुख्यमंत्र्यांच्या हातात शिकार लोकांचे पैसे आहेत, त्यामुळे त्यांना मजा मारणं सोपं आहे.
नक्कीच सुषमाजी. अरुणजी, सुषमाजींनी जे आरोप केलाय त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
पहा, ज्या सुषमा अंधारेजी आता असं सांगत होत्या की आम्ही भारतीय जनता पार्टीची भाटगिरी करत आहोत, त्या या विसरलेल्या दिसत आहेत की बाळासाहेब ठाकरे हे नेहमी म्हणायचे की ज्या दिवशी मी काँग्रेसची साथ धरेन किंवा काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसेन त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेन. आणि आज हेच उद्धव ठाकरेजी आणि या सुषमा अंधारेजी काँग्रेसच्या मांडीवरती जाऊन त्यांच्या विचारांनी चाललेले आहेत.
आईला कोण माणूस आहे रावा?
कोण आहे हो हा विद्वान माणूस? कोण आहे हो?
खोटी नाही, कोण आहे ते तुम्हाला कळेलच.
या विद्वान माणसाला सांगा बरं एकदा. ह्या विद्वान माणसाला सांगा हो एकदा.
तुम्ही किती विद्वान आहात. ऐका ऐका हो सुषमाजी, तुम्ही किती विद्वान आहात ना हे काल पाहिलं अख्ख्या जनतेने आणि म्हणूनच तुम्हाला चपलाचा प्रसाद मिळाला.
ह्या विद्वान माणसाला सांगा. मिलिंद देवरा ऐका हो. ओ राजे ऐका, ओ राजे, ओ राजे ऐका.
आणि तुम्ही काय गोष्टी करता?
मिलिंद देवरा, अशोक चव्हाण जेवढे म्हणून राज्यसभेवर गेलेत ना ते सगळे भाजपचे गेलेत. तुमच्या जिंदग्या भाटगिरी करण्यात जाणार आहेत.
नाही, तुमच्याकडे आता कोण कुत्रा सुद्धा येत नाही हो.
तुम्हाला भाजपही काही देणार नाही, शिंदेही काही देणार नाही.
तुमच्याकडे येईल तरी कशाला?
त्यामुळे तुम्ही त्याच्यात बोलूच नका.
उरलंच काय तुमच्या?
तुम्ही ऑलरेडी भाजपाची पालखी व्हायला सुरुवात केलेली आहे.
तुम्ही तुमचे विचार सुद्धा विकले तिथे.
सो तुम्ही मुक्ता फळं उधळू नका. माझ्या समोर तुम्ही बोलायला लागला तर मी काय म्हणजे आता जाऊ देत.
हिंदुत्व हिंदुत्व म्हणून तुम्ही म्हणत होता आणि आज
हा, आणि असल्या, आणि ऐका, त्या पुढारीवाल्यांना पण सांगते, ह्या असल्या भाटगिरी करणाऱ्या चमच्या तुच्छ लोकांच्या समोर मला बोलायला लावत जाऊ नका.
तुम्ही काँग्रेसच्या विचारांनी चाललेला. जी काँग्रेस या देशाला गेली 50 वर्ष लुटत होती त्या काँग्रेसचे विचार तुम्ही काय आम्हाला शिकवता? तुम्ही काय फार मोठ्या पंडित आहात का?
नक्कीच सुषमाजी आणि अरुणजी, तुमचं धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजशी संवाद साधल्यासाठी. तर आपण हा व्हिडिओ पाहिला ज्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री शिंदेंनी उद्धव ठाकरे यांना जाहीर सुनावल्याचं सध्या समोर येत आहे आणि शेतकऱ्यांनी काय हेलिकॉप्टर फिरू नये का असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.